नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल या सोऱ्यामध्ये केळी टाकून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी इतकी छान आहे ना, अगदी महिनाभर टिकते बरं का. आणि खायला म्हणाल तर एकच नंबर ही रेसिपी. नेमकी काय केली असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी मी इथे जास्तीचीच पिकलेली 2 केळी घेतलेली आहेत. अगदी ह्यापेक्षा जास्त पिकलेली तुमच्याकडे केळी असतील तर त्या पण तुम्ही इथे केळ्यांचा वापर करू शकता. तर आता केळीच्या वरची आपल्याला साले काढून घ्यायचे आहेत आणि दोन्ही केळीचे ना असे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे केळ्याच्या अगदी छोट्या छोट्या चकत्या करून घेतल्या तरी सुद्धा चालेल. तर आता मी इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला हे जे केळीचे सगळे तुकडे आहेत ते घालायचे आहेत आणि पाणी जरासुद्धा न वापरता किंवा दुधाचा पण न वापर करता केळीची ना अशी छान प्रकारे इथं पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला एक बाउल नाही तर भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही जी तयार केलेली पेस्ट आहे ती सगळी घालायची आहे. मग या पेस्टमध्ये जितकं जमेल तितकं आपल्याला बेसन पीठ घालून ना हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला 1 वाटी बेसनाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे जे बेसन आहे ते आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. अगर तुम्ही हे बेसनाचं पीठ घरी बनवत असाल तर हे बेसनाचं पीठ तुम्हाला चाळून घेण्याची काहीही गरज नाही, पण तुम्ही जर विकतच वापरत असाल तर बेसनाचं पीठ तुम्हाला चाळून घ्यावं लागेल. तर मी ते सर्वात आधी 1 वाटी बेसनाचं पीठ या पेस्टमध्ये चाळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला चमच्याने हे जे दोन्ही साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर हवं असल्यास तुम्ही हे हाताने पण करू शकता, पण आता इथे हे जे मिश्रण आहे ते फार पातळ वाटत आहे, तर त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये परत 1 वाटी बेसनाचं पीठ घालायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला परत 1 वाटी बेसनाचं पीठ याच्यामध्ये व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. बघा, सुरुवातीला 1 वाटी आणि नंतर 1 वाटी, एकूण 2 वाटी इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. बेसनाचं पीठ घालून झाल्यानंतर परत हे मिश्रण आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे पीठ आहे ते हातानेच मळून घ्यायचं आहे, कारण हाताने मळल्यामुळे हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मळलं जातं. त्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. पण आता हे मिश्रण आणखी जरा मला पातळ वाटत आहे, तर त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून बेसनाचं पीठ ॲड करायचं आहे आणि आता हे पीठ आपल्याला घटसर असं मळून घ्यायचं आहे. तर या पिठामध्ये जितकं जमेल तितकं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि पीठ घटसर असं मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये गुठळ्या वगैरे बिलकुलसुद्धा होऊ नये म्हणून छान प्रकारे हे जे पीठ आहे ते मी चमच्याने फेटून घेतलेलं होतं. तर तुम्हाला आतापर्यंत आपण नेमकी कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं होतं मी. तर आज आपण मस्त अशी चविष्ट नमकीन म्हणजेच की चिवड्याचा एक प्रकार पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता हे जे पीठ आहे ते व्यवस्थित घटसर असं मळून झालेलं आहे.
त्यानंतर आता हे जे पीठ आहे ते हाताला चिटकू नये त्यासाठी यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर आपण जे पोहे खातो ना, तर त्या पोह्याच्या मापाने आपल्याला याच्यामध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे आणि परत हे तेल आणि पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या पिठामध्ये आणखीन तुम्हाला कुठले मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. तर तुम्ही ते आमचूर पावडर वापरू शकता, लाल मिरची पावडर वापरू शकता, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मिरी पावडर पण घालू शकता. असा कुठलाही मसाला अगर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण केळीचा फ्लेवर छान यावा, केळीची ओरिजिनल चव यावी यासाठी मी इथे बाकीचा कुठलाच मसाला वापरलेला नाही आहे, फक्त हळद आणि मिठाचा वापर केलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा हिंग पण घालू शकता. तर आता मी इथे हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर त्यानंतर याच्यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते 10 मिनिटांपर्यंत भिजण्यासाठी साईडला ठेवून टाकायचं आहे. त्यानंतर मी ते तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर आज आपण चिवडाचा प्रकार बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला इथे खोबऱ्याचा वापर करायचा आहे. तर खोबरं वापरल्यामुळे आपला जो चिवडा आहे तो आणखीन जास्त चांगला लागतो. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप वाळलेल्या खोबऱ्याच्या पातळ अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. तर त्या आपल्याला सर्वात आधी खोबरं तळून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला अर्धा कप तळण्यासाठी शेंगदाणे घालायचे आहेत. तर मी ते शेंगदाणे साले न काढता वापरलेले आहेत. तर हवं असल्यास तुम्ही हे जे शेंगदाणे आहेत त्याची साले पण काढू शकता आणि ते वापरू शकता. तर आता आपल्याला हे जे खोबरं आहे आणि शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता हे जे खोबरं आहे ते लाल झालेलं आहे आणि व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे दोन्ही साहित्य आहेत ते एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये पाव कप लसूण घालायचे आहे. तर मी ते लसूणची सगळी साले काढलेली आहेत आणि लसूण जी आहेत ना ती थोडीशी ठेचून घेतलेली आहेत, कारण लसूण न ठेचता अगर तुम्ही तेलामध्ये घातला तर ते जे लसूण आहे ती फडफड उडायला लागते. तर त्यासाठी आपल्याला नेहमी लसूण तळण्यापूर्वी ती थोडीशी ठेचून घ्यायची आहे, कारण ती उडणार नाही. तर आता इथे लसूण जी आहे ती पण व्यवस्थित तळलेली आहे, लालसर झालेली आहे. मग या लसूणमधलं आपल्याला व्यवस्थित तेल गाळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ही लसूण काढायची आहे. मग यामध्ये आपल्याला तळण्यासाठी अर्धा कप करबेव घालायचा आहे आणि चवीनुसार चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर मी ते हिरवी मिरची लांब साईजमध्ये कट करून घेतलेली आहे. तर हवी असल्यास तुम्ही इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची पण घालू शकता. तर आता आपल्याला हे जे करबेव आहे आणि हिरवी मिरची आहे ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. तर आता इथे हे दोन्ही साहित्य पण व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे दोन्ही साहित्य आहे ते पण व्यवस्थित त्याच्यामधील तेल गाळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढायचं आहे.
तर हवे असल्यास तुम्ही या रेसिपीमध्ये अर्धा कप फुटाणे पण घालू शकता आणि हे जे फुटाणे आहेत ते तेलामध्ये व्यवस्थित तळून घेऊ शकता. आणि तुम्ही या रेसिपीमध्ये हवे असल्यास ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता, जसे मनुका घालू शकता या काजूचा पण वापर करू शकता. हे सगळे साहित्य व्यवस्थित तळल्यामुळे आपला जो चिवडा आहे तो जास्तीत जास्त दिवस टिकतो. तर त्यासाठी आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता हे जे बेसन आहे ते पण व्यवस्थित भिजलेलं आहे, व्यवस्थित फुगलेलं आहे. मग इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, म्हणजे चकली बनवण्याचा साचा घेतलेला आहे. तर आता आपल्याला या सोऱ्याला आतून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि हा जो बेसनाचा मळलेला गोळा आहे तो या सोऱ्यामध्ये घालायचा आहे आणि या साच्याचं व्यवस्थित आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हा जो साचा आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. या सोऱ्यामध्ये मी अगोदरच शेव बनवण्याची प्लेट घालून ठेवलेली होती. त्यानंतर आता आपल्याला हा जो साचा आहे तो तयार करून घ्यायचा आहे आणि सर्वात आधी आता आपल्याला शेव बनवून घ्यायची आहे. तर शेव बनवण्यासाठी मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि आता आपल्याला या शेव्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हा जो सोऱ्या आहे तो व्यवस्थित आपल्याला मध्यम धरायचा आहे आणि अशा पद्धतीने गोल फिरवत आपल्याला या ज्या शेव्या आहेत त्या या तेलामध्ये घालायच्या आहेत आणि गॅस मध्यम ठेवून छान कुरकुरीत शेव होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर एका वेळेला आपल्याला ही जी शेव आहे ती जास्त पण पाडायची नाही, कारण ही जी शेव आहे ती व्यवस्थित तळणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर ही जी शेव थोडीशी लालसर झाली की आता ही पलटवायची आहे आणि दुसऱ्या बाजूनी पण आता ही आपल्याला थोडीशी तळून घ्यायची आहे. तर ही जी शेव ना लगेच लालसर होते, तर त्यासाठी आपल्याला गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. तर आता ही जी शेव आहे ती व्यवस्थित दोन्ही बाजूनी तळलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा सोनेरी रंग आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी शेव आहे ती प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. मग शेव तळून झाली की आपल्याला या सोऱ्यामध्ये पापडी बनवण्याची प्लेट घालायची आहे आणि परत हे पीठ आपल्याला या सोऱ्यामध्ये भरून या पिठाची आपल्याला पापडी तयार करून घ्यायची आहे. तर ज्या पद्धतीने आपण शेव बनवलो त्याच पद्धतीने आपल्याला हा जो सोऱ्या आहे तो असा व्यवस्थित तेलामध्ये गोल फिरवायचा आहे आणि याच्या पापडी पाडवायच्या आहे. आणि त्याच पद्धतीने आता आपल्याला ह्या ज्या पापडी आहेत त्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर एका बाजूनी थोड्याशा तळल्या की चमच्याने पलटवायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूनी पण गॅस मध्यम ठेवून व्यवस्थित ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता हे जे पापडी आहेत ते पण व्यवस्थित तळलेले आहेत. मग ह्या व्हिडिओचा शेवटचा भाग येतो सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचा. तर हे साहित्य मिक्स करण्यासाठी आपल्याला एक प्लेट नाही तर बाउल घ्यायचा आहे आणि सर्वात आधी यामध्ये आपल्याला हे जे तळलेले शेव आहेत ते घालायचे आहेत. मग यामध्ये आपल्याला हे जे पापडी आहेत ते घालायचे आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते तोडून घ्यायचे आहेत, व्यवस्थित क्रश करायचे आहेत.
तर पाहू शकता तुम्ही किती छान असे कुरकुरीत हे तळलेले आहेत. तर व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते बारीक करायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये सगळे बाकीचे तळलेले साहित्य घालायचे आहेत. तर तळलेलं खोबरं आणि शेंगदाणे घालायचे आहेत. मग याच्यामध्ये तळलेलं करबेव आणि हिरवी मिरची घालायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हवे असल्यास तुम्ही याच्यामध्ये शेवटी आमचूर पावडर पण घालू शकता आणि याच्यामध्ये थोडीशी तुम्ही पिठी साखर पण घालू शकता. पण केळी जी आहेत ती गोड असतात, त्यासाठी याच्यामध्ये साखरेची पावडर काय घालायची गरज नाही. तर आता आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर आता इथे आपला हा जो केळीचा नमकीन असा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हा चिवडा बनवून डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता आणि कुठेही तुम्ही बाहेर फिरायला गेला तर हा चिवडा घेऊन जाण्यास कोणतीही हरकत नाही, तर तुम्ही हा घेऊन जाऊ शकता. तर 3-4 दिवसापर्यंत हा खराब होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर आजचा अगर तुम्हाला माझा हा चिवडा आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की हाईप करा आणि अशाच रुचकर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे फार फार आभार आणि धन्यवाद.